तुम्हाला सुद्धा कशाची ना कशाची सारखी किळस वाटते का? आपण आपल्या दैनंदिन जीवनात अनेक भावनिक प्रतिक्रिया अनुभवतो. काही वेळा आनंद, काही वेळा दुःख, तर काही वेळा राग. परंतु काही व्यक्तींना एक अशी भावना सतत येत असते जी इतरांसाठी थोडी विचित्र वाटू शकते. किळस. मला नेहमी किळस वाटते असे म्हणणाऱ्या व्यक्तींच्या मनात काय चाललं असतं? किळस म्हणजे नेमकं काय आणि ती सतत का येते? या लेखात आपण याच विषयावर मनन करू. किळस म्हणजे काय? किळस हा एक मानसिक व शारीरिक अनुभव आहे. एखाद्या गोष्टीकडे पाहून, तिचा विचार करून किंवा ती गोष्ट अनुभवून आपल्याला अस्वस्थ वाटतं. मनातून ती गोष्ट परकी वाटते आणि आपण ती टाळण्याचा प्रयत्न करतो. कधीकधी ही किळस शारीरिक प्रतिक्रियाही देते, उलटी, घाम किंवा धडधड. किळस येणे हे एक प्रकारचे संरक्षण यंत्रणा आहे जी आपल्याला काहीतरी अप्रिय, अस्वच्छ किंवा धोका असल्याचे संकेत देते. किळस येण्याची कारणे. किळस येण्याची अनेक कारणे असू शकतात. काही व्यक्तींना किळस येण्याची प्रवृत्ती लहानपणापासून असते, तर काहींना काही विशिष्ट अनुभवांमुळे किळस येऊ लागते. खालील काही प्रमुख कारणे आहेत. नंबर एक, एखादा वाईट अनुभव किंवा त्रासदायक घटना आपल्या मेंदूमध्ये कायमची नोंदली जाते. त्या अनुभवाशी संबंधित कोणत्याही गोष्टीबद्दल विचार आला की आपल्याला किळस येऊ लागते. नंबर दोन, आपली संस्कृती, परंपरा आणि सामाजिक वातावरण आपल्याला शिकवतात की कोणत्या गोष्टी चांगल्या आणि कोणत्या वाईट. उदाहरणार्थ, काही संस्कृतीमध्ये विशिष्ट खाद्यपदार्थ किंवा व्यवहार किळसवाणे मानले जातात. नंबर तीन, काही व्यक्तींच्या शरीराची प्रतिक्षिप्त प्रतिक्रिया तीव्र असते, जसे की विशिष्ट वास, आवाज किंवा दृश्यामुळे त्यांना लगेचच किळस वाटते. नंबर चार, काही व्यक्ती निसर्गतः संवेदनशील असतात. अशा व्यक्तींना थोड्याशा गोष्टींचाही त्रास होतो, ज्यामुळे त्यांना वारंवार किळस येऊ शकते. किळस आणि मानसिक आरोग्य. किळस वाटणे हा सामान्यतः एक साधा मानसिक अनुभव असतो, परंतु जर एखाद्या व्यक्तीला सतत किंवा अनावश्यक गोष्टींमुळे किळस येत असेल तर ते मानसिक आरोग्यासाठी घातक ठरू शकते. नंबर एक, किळस वाटणाऱ्या व्यक्तींना अनेकदा त्यांच्या भावना समजून घेण्यास त्रास होतो. हे त्यांचे आत्मविश्वास कमी करू शकते. नंबर दोन, वारंवार किळस येणाऱ्या व्यक्ती इतरांच्या सहवासात राहण्यास टाळाटाळ करू लागतात. यामुळे त्यांच्या सामाजिक जीवनावर विपरीत परिणाम होऊ शकतो. नंबर तीन, कधीकधी किळसवाण्या परिस्थितींचा सामना करताना व्यक्ती आक्रमक होऊ शकते. त्यांना राग येऊ लागतो आणि ते इतरांशी असंवेदनशीलपणे वागू लागतात. नंबर चार, किळस वाटणाऱ्या व्यक्ती अनेकदा त्यांच्या भावना टाळण्याचा प्रयत्न करतात. यामुळे ते त्यांच्या भावनांची वास्तविक कारणे शोधू शकत नाहीत आणि आत्मपरीक्षणाची कमी होऊ शकते. किळस दूर करण्यासाठी उपाय. किळस ही एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील गंभीर समस्या बनली असेल तर तिच्यावर उपाय करणे आवश्यक आहे. काही मानसशास्त्रीय तंत्रे व पद्धतींचा वापर करून किळस दूर केली जाऊ शकते. नंबर एक, संकल्पना बदलणे.
किळसवाण्या गोष्टींबाबत आपली समज बदलणे हा एक महत्त्वाचा उपाय आहे. उदाहरणार्थ, आपल्याला ज्याच्याबद्दल किळस वाटते त्याची पार्श्वभूमी किंवा त्याच्याशी संबंधित अनुभव समजून घेतल्याने आपली प्रतिक्रिया बदलू शकते. नंबर दोन, वैयक्तिक संवेदनशीलतेवर काम करणे. संवेदनशीलता कमी करण्यासाठी काही मानसिक तंत्रांचा वापर करता येतो. यामध्ये श्वासोच्छवासाच्या तंत्रांचा समावेश आहे, ज्यामुळे व्यक्तीला अस्वस्थता कमी करता येते. नंबर तीन, समूह उपचार. कधीकधी इतर लोकांच्या सहवासात राहून किळसवाण्या परिस्थितींना सामोरे जाणे अधिक सोपे होते. समूह उपचारांमुळे व्यक्तीला त्यांच्यासारख्या इतर लोकांच्या अनुभवांचा फायदा होतो. नंबर चार, व्यावहारिक उपचार. काही व्यक्तींना त्यांच्या वर्तनातील बदलांमुळे किळस कमी होते. उदाहरणार्थ, एखाद्या विशिष्ट गोष्टीला सामोरे जाणे, त्याबद्दलच्या भावना आणि विचार बदलणे आणि कालांतराने ती गोष्ट सहन करण्याची क्षमता वाढवणे. नंबर पाच, व्यावसायिक मदत. जर किळस ही गंभीर समस्या बनली असेल तर मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणे आवश्यक आहे. ते विविध तंत्रांचा वापर करून या समस्येवर काम करू शकतात. किळस आणि आपले नातेसंबंध. किळस ही भावना आपले नातेसंबंध प्रभावित करू शकते. ज्या गोष्टींची आपल्याला किळस वाटते त्या गोष्टी इतरांना स्वाभाविक वाटू शकतात. यामुळे नात्यात ताण निर्माण होऊ शकतो. उदाहरणार्थ, जोडीदाराच्या विशिष्ट सवयींमुळे किळस वाटत असेल तर त्या व्यक्तीला त्या सवयींबद्दल वाईट वाटू शकते. त्यामुळे संवाद हा कळीचा मुद्दा ठरतो. आपल्या भावना स्पष्टपणे मांडणे, दुसऱ्या व्यक्तीच्या भावना समजून घेणे आणि दोघांनी मिळून तडजोडीचे उपाय शोधणे आवश्यक असते. किळस ही एक नैसर्गिक भावना आहे, परंतु ती सतत येणे किंवा तीव्र असणे यामुळे आपल्या मानसिक आरोग्यावर आणि सामाजिक जीवनावर विपरीत परिणाम होऊ शकतो. किळस येण्याची कारणे समजून घेणे, त्यावर काम करणे आणि आवश्यकतेनुसार व्यावसायिक मदत घेणे आवश्यक आहे. यामुळे मला नेहमी किळस वाटते असे वाटणाऱ्या व्यक्तींनी स्वतःला दोष देऊ नये, तर त्या भावनांचा मागोवा घेऊन त्यावर काम करावे. यातून त्यांना मानसिक आरोग्य सुधारता येईल आणि जीवन अधिक सुखदायक बनवता येईल. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.